हाय गायस, आज आपण करत आहोत कोळंबी सुकट. चला करूया. गॅसवर ठेवला पॅन, त्यामध्ये टाकले तेल, त्यामध्ये टाकून घेऊया कांदा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत तळून घेऊ. कांदा छान लालसर तळून झालेला आहे. त्यामध्ये टाकून घेऊया आपण कढीपत्ता, टॅमॅटो. टॅमॅटो छानपैकी कांद्यामध्ये तळून घेऊ. कांदा टॅमॅटो आपला छान तळून झालेला आहे. त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट मसाला. आता छानपैकी ते मसाला कांदा टॅमॅटोमध्ये आपण मिक्स करून घेऊया. तेल सुटायला लागलं आपल्या कांदा टॅमॅटो मसाल्याला. त्यामध्ये आपण सुकट भिजत ठेवलेली धुवून ते त्यामध्ये टाकून घेऊया. कोळंबी सुकट छानपैकी त्या कांदा टॅमॅटोच्या मसाल्यामध्ये आपण तळून घेऊया, त्याला तेल सुटेपर्यंत. हे पहा, छान तेल सुटलेलं आहे आपले सुकटला. आता त्यात टाकून घेऊया बटाटे. बटाटे पण त्यामध्ये मिक्स करून घेऊया. बटाटा मिक्स करून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत पाणी. बटाटा छान शिजेपर्यंत आपण गॅस चालू ठेवणार आहे, झाकून ठेवणार आहे दहा मिनटं. बटाटा शिजेपर्यंत आपण झाकण उघडून बघूया. आपण बटाटा शिजलाय का बघून घेऊ पहिलं. बटाटा शिजलेला आहे, आपली भाजी तयार झालेली आहे. हे पहा कशी झाली आपली भाजी, कोळंबी सुकट बटाटा. बाय.